जुन्नर तालुक्यातील शिरोली खुर्द या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 1.5 वर्षाची मुलगी ठार झाली. शिरोली खुर्द येथील एका शेतकऱ्याच्या शेतावर धनगराचा वाडा होता आणि त्या ठिकाणी आज सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने एका 1.5 वर्षाच्या मुलीला फरफटत ऊसाच्या शेतात नेले आणि त्या ठिकाणी ठार केले. बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या मुलीचे नाव संस्कृती संजय कोळेकर असे आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. शासन बिबट्यांच्या संदर्भात योग्य भूमिका कधी घेणार आणि अशा बालकांचे किती बळी घेणार असा प्रश्न विचारला जातोय. Bureau report, Vighnahar Times, Shiroli Khurd.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.